नमस्कार मित्रांनो, मी vishal maske. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे बांधणी झाल्यानंतर कोणती कोणती कामे करायची, त्याच्यात मग असेल सिंगल ड्रिप टाकायचं का डबल टाकायचं, त्यानंतर बुंदा फुगवणीसाठी कोणते कोणते औषध सोडायची, परत नंतर आपण ह्याच्यात बघणार आहे की तण येते बांधल्यानंतर तर ते कंट्रोल करण्यासाठी कोणते कोणते औषध फवारणी ही आपण हे करायचं आहे. नंतर जे आलेले पिल्लं ही आपण कधी कापायचे हे पण मी सांगणार आहे तुम्हाला. पहिल्यांदा बांधणी केल्यानंतर शेतकऱ्यांनी डबल ड्रीप हातरून घेणे हे कंपल्सरी करावे, कारण की आपण टाकताना दोन्ही साईडनं, एक साईडनं कोंबड खत असेल आणि एक साईडनं बेसळ असेल हे टाकतो. पण जर सिंगल लेटर टाकलं तुम्ही एका साईडनंच किंवा बेसळच्या साईडनं टाकलं, फक्त बेसळच लागू होणार, दुसऱ्या साईडनं न टाकलं तर कोंबड खत लागू होणार नाही. आणि त्याच्या पाय तुमचं बांधल्यानंतर बुंद्याची साईज चांगली होते, ते होत नाही <coughs> ते होत नाही. त्यासाठी डबल लेटर शक्यतो टाकायची, कारण की माझ्या मागं पाहू शकताय तुम्ही, माझ्या प्लॉटला 2.5 एकराच्या प्लॉटला समधी डबल ड्रीप आहे आणि डबल ड्रीप टाकल्यापासून जे फायदा झालाय बुंदाला, एक नंबर बुंद्याची साईज ही झालेली आहे. माझ्या प्लॉटला आत्ताशी 5 महिने 11 दिवस झालेला आहे. आणखी माझ्या प्लॉटला येण्यासाठी एक मला वाटतं एक ते सव्वा महिना सहज लागतो यायला. आणि ह्याच्यानंतर आता आपण जो बांधल्यानंतर वाळलेली पानं असतेली किंवा पिलं ही जास्त नॅट करते ती, कारण की आपण बेसळ टाकलेला असतो प्लस कोंबड खत असतो, त्या पायी जी पिवळी पाने असतेली, आलेली पिलं ही समधी काढून घ्यायची. फक्त जो हिरवा पाला आहे खाली आणि तो सुकला नाही तो अजिबात काढायचा नाही, कारण की एक माझं म्हणणं आहे की जो हिरवा पाला आहे तो आणखीन अन्न तयार करत असतो फोटोसिंथेसिसमुळं, म्हणून मी ती काढत नाही. फक्त जेवढा पिवळा झाला असेल किंवा वाळला असेल तोच काढतो आणि पिल्ली समदे काढतो. आणि बांधल्यानंतर खरं म्हणलं तर जास्त येतं तण. तण नियंत्रणासाठी काय काय करायचं हे मी तुम्हाला तणनाशक म्हणून सांगणार आहे. 2-3 प्रकारचे तणनाशक आहे, त्याचं प्रमाण हे समजा सांगणार आहे मी. आता माझ्या प्लॉटमध्ये तुम्हाला गवत दिसत नाही, कारण की मी ही फवारणी करून घेतलेली आहे तणनाशकाची. ह्यात काय काय मी केलंय तर फेरिओ हे स्वाल कंपनीचं येतं, ते 1 लिटर बॅरलला प्लस पॅराकॉट मी हिंदुस्तान सर्टचं घेतलेलं आहे परग नावाचं, ते 1-1 लिटर वापरलेलं आहे. त्यांनी मी आज पूर्ण बाग फोडून घेतली. ही एक चालते औषध पॅराकॉट आणि स्विप पॉवर किंवा फेरिओ किंवा ॲक्रेसिस श्रीरामचं येतं, ही तिन्हीपैकी कुठलंही चालते. आणि प्लस त्यात पॅराकॉट ऍड करायचं. त्यानंतर तुम्ही टिंजर सुद्धा वापरू शकता बागत. टिंजर वापरल्याने काही सुद्धा बागेला अडचण नाही. <clears throat> किंवा टिंजर जर नसेल वापरायचं, त्यांचंच वेस्ट नीट कंप्लीट म्हणून येतं, ते उलट चांगलं टिंजरपेक्षा, कारण की टिंजरला जळायला 11-12 दिवस लागते ती, पण जर वेस्ट नीट कंप्लीट वापरलं तर ते तुम्हाला एक 5 ते 7 दिवसात समज तण जाळून टाकतं.
आणि मी तुम्हाला बुंद्यासाठी आणखीन सांगणार आहे की बुंद्यासाठी काय काय सोडायचं. मी सोडलेलं आहे बघा, ही माझा 2.5 एकराचा प्लॉट आहे. 2.5 एकरामध्ये फास्ट पोटॅश हे गुजरात ॲग्रो केमिकलचं 25 लिटर सोडलेलं आहे वन टाइम आणि इकरी म्हणजे 10 लिटर सोडलेलं आहे आणि त्याच्यासोबत 5 किलो 13-0-45 सोडलेलं आहे. तुम्ही 13-0-45 जागी 13-0-46 सुद्धा वापरू शकता. इंडिकेमचं येतं ते. मी 13-0-45 वापरलेलं आहे आणि ते वापरून एक 4 ते 5 दिवस झालेला आहे. तरी तुम्ही बुंद्याची साईज ही पाहू शकता. बुंद्याची साईज ही चांगली झालेली आहे. हे आहे. परत आता तुम्हाला मी माझा प्लॉट दाखवतो. म्हणजे 5 महिने एक 11 ते 12 दिवस झाले त्या मी तुम्हाला प्लॉट दाखवतो. हा बुंद्याची साईज आहे, वाढ बघू शकता. आणि ह्या प्लॉटला आणखीन म्या फास्ट वाढ होण्यासाठी GA ही अजिबात दिलेलं नाही, कारण की जर GA म्या दिलं असतं तर ह्या प्लॉटची वाढ लय फास्ट झालेली असती. पण मला वाढ जास्त नको आहे, बुंद्याची साईज चांगली आहे. तुम्ही पाहू शकता ही बुंदा आहे. बुंदा म्या एक मागच्या 4-5 दिवसापूर्वी मोजलेला एक 5-6 ठिकाणचा, कुठं 25 सेंटीमीटर भरतोय, कुठं 30 भरतोय, कुठं 32 भरतोय, कुठं 35 भरतोय. असं सरासरी म्हणलं तर एक 30 सेंटीमीटरचा आहे सर्रास. तुम्ही पाहू शकता हाईट ही चांगली आहे केळीची. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.